हॅलो.
हॅलो.
हां बोला.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां बोला ना ताई, कुठून बोलताय?
नवी मुंबईवरनं बोलती.
अच्छा, हां बोला ना. <coughs>
मला स्वामींचा अनुभव सांगायचा होता
हां हां हां.
की मला पैशांची खूप गरज होती ना.
अच्छा अच्छा. हां हां हां.
मग मला त्याच्या आधी स्वामी सगळीकडे मला दिसत होते, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं होतं.
हो. <chuckles> म्हणजे आपलं टेन्शन त्यांना आधीच समजतं. खरं आहे.
हां, मग मी म्हटलं मला असं का होतंय, असं का होतंय. मग आपलं 26 जानेवारी राहते ना, त्या दिवशी मग रूम मालिक, म्हणजे मी ज्या रूममध्ये होती ना राहायला आता, मग ते रूमवाले बोलले रूम खाली करावं लागेल तुम्हाला.
हं. हां हां हां. अच्छा हां.
नुकतंच 2 ते 3 महिने झाले होते मला येऊन राहायला तिथं.
अरे अरे.
मग ते बोलले रूम खाली करावं लागेल.
हां.
मी म्हणलं का?
हां.
तर मला बोलले आम्ही रूम घेतलं आहे आणि आम्हाला हॅवी डिपॉझिटला द्यायचं आहे रूम, असे बोलले.
हां हां. हं.
मग तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, मग मी दुसऱ्यांना देत नाही, असे बोलले.
हां. हां.
मग एवढे पैसे आपण आणणार कुठनं ताई, आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
ते एकदमच बोलले 5 लाख रुपये. बोलले बापरे.
हां.
मी म्हणलं एवढं कधी आपण बघायला पण, हां असे बोलले.
5 लाख?
मग तसं बोललं, मग रूम पण भेटत नाही ना इथं, 9-9, 8-8 हजार भाडं आहे इथे ह्या साईडला.
हां हां हां.
मग म्हटलं हो खूप भाडे आहेत, तसं सगळं जवळ आहे ना इकडं म्हणून.
एवढं भाडं आहे तिकडे? हं, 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 हं.
मग म्हटलं आता कसं करायचं म्हटलं, मग मला खूप टेन्शन आलं, रूम पण भेटत नव्हतं काय नाही.
आई गं!
मग म्हटलं दोघं, मग म्हटलं इथं भाडं पण द्यायचं आणि इथं हे पण होणार ना आपलं, असं पैसे पण जाणार.
हां.
मग कसं करू कसं करू, मग पैशाचे जुगाड झालं.
बरोबर.
मग आम्ही त्यांना म्हणलो की 4 पर्यंत दिले, एवढं नाही देऊ शकणार आम्ही.
हां.
पैसे नसताना पण आम्ही त्यांना बोललो की 4 पर्यंत देऊ आम्ही म्हणून.
हां, हां, हां. आई गं!
<laughs> मग
म्हणजे काहीतरी सांगून रिकामे झाले आपले असं. हां.
हां देऊ म्हणून.
हं. म्हणजे रूम बुक करून ठेवायचे होते तुम्हाला कसेही करून.
आणि सगळे पैशाचं नाही नाही म्हणजे भाड्यानंच.
भाड्यानेच हो, पण हातची जायला नको जायला.
हां पगडीवर नाही, म्हणजे हॅवी डिपॉझिट, हॅवी डिपॉझिटवर हो असं.
हां, हातची जायला नको. हां. हं.
मग म्हटलं की आता कसं करायचं. मग स्वामींना म्हटलं स्वामी मला लई टेन्शन आलं, एकतरी रूम भेटत नाही काय नाही, आणि तेवढ्या लांब म्हटल्यावर सगळ्या घरचे इकडंच राहतात ना, मग लांब नाही होत.
हो.
म्हणलं आता कसं करू कसं करू.
बरोबर.
मग पैशाचं इंतजाम झालं ताई थोडेफार.
अय्या!
<laughs> मी एवढी खुश झाली, म्हटलं एका झटक्यात सगळे पैसे.
बघा.
म्हणजे सगळ्यांना विचारलं, कोण सगळे बोलले नाही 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 नाही. म्हणलं स्वामी सगळीकडनं नाही नाही येत आहे कुठून तरी.
हां, हां, हां.
मग मी ऐकलेलं तुमच्यामध्ये अनुभवामध्ये की गोरखाष्ट्र बोलल्यानं ऐकलेलं मी खाली ऐकल्यावरती मग माझं म्हणजे सॉल्वच झाला तो प्रॉब्लेम, माहिती आहे का.
हां. <laughs> हो. बघा. किती बरं वाटतं ताई. कारण ना तुम्ही असं हे बोलता, सगळं सांगता ना, ते मला पण पूर्वीचे दिवस आठवतात. आणि काही-काही घरमालकांना एवढी घमेंड असते ना, त्यांना असं वाटतं आमचं स्वतःचं घर आहे म्हणजे काय आहे असं.
हां म्हणजे हां हां हां, ह्या साईडला हेच आहे, भाडेकरी जास्त आहेत म्हणून रूमवाल्यांचा खूप भाव असतो या साईडला, असं असतं.
हं. हां. खरंय, खरंय, खरंय.
मग म्हणलं आपलं 2-3 वर्षासाठी तरी टेन्शन असतं, तेवढं आपल्याकडे पैसे पण बचत राहतील ना. म्हणजे आम्ही लोकांनी कसं विचार केलं, जे आपण भाडं देतो म्हणून तेच पैसे आपण दुसरीकडे भरत जाऊया,
हो. हो. हां, बरोबर. हां.
म्हणजे तेवढं आपलं सेविंग पण राहील, आपण कुठे घ्यायला जरी गेलं तर होऊन जाईल ना.
हां. बरोबर, बरोबर.
मग मी स्वामींना बोललं, स्वामी असा अनुभव मी शेअर करेल, आणि मला थोडा वेळ झाला अनुभव शेअर करण्यासाठी पण.
<chuckles> नाव सांगायचंय तुम्हाला ताई?
मग म्हणलं स्वामी अनुभव शेअर करेल मला. हां
नाव सांगायचंय?
नाही, नंतर सांगेल, मोठा अनुभव आला ना त्या टायमाला सांगेल.
हो, तुमचं लवकर स्वतःचं घर होईल बघा.
आणि पहिला पण मी तुम्हाला फोन केलेला मिस्टरांबद्दल.
हो का?
हां, मग आता मी उपास वगैरे पकडत होती ना, आता स्वतःहून मिस्टर ना स्वामींचं हे करतायत आता.
अच्छा. हां. वाह! किती छान बघा.
म्हणजे हां, म्हणजे स्वामींना एवढं मानत नव्हते, आता मानतायत. 3 उपास पण पकडल्यात आता त्यांनी गुरुवारचे.
अरे वाह! किती छान.
मला म्हणतात तू लय स्वामी स्वामी हे करते ना, म्हणजे मूल नाही म्हणून सांगितलेलं मी तुम्हाला ना.
<chuckles> हो, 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 हो. बरोबर.
मग मिस्टर बोलले तू बोलती ना, बघू मी स्वामींना विश्वास कायम तो उपास पकडतो मी, पण मला व्हायला पाहिजे असं.
हां.
मी म्हणलं होईल, स्वामींवर विश्वास ठेवा तुम्ही.
ओह! <chuckles> मग.